याची देव विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या तसेच आणि माझ्या मैत्रिणींनो, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. सावित्रीबाई फुलेचे कार्य खूप थोर होते. त्या समाज सुधारक होत्या. त्यांनी ज्योतिराव फुले यांच्यासोबत बालविवाह, केशबंद अशा प्रथा बंद केल्या. अशा प्रथा बंद करून एक इतिहास निर्माण केला. Teach a girl empower a generation, teach a girl empower a generation अशा त्या म्हणत होत्या. आमच्या शाळेत आमच्या प्रिय अर्चना मॅडम आमचे हक्क आणि सुरक्षा यावर उपक्रम राबवित आहेत. त्याद्वारे आम्हाला गुड टच बॅड टच काय आहे हे समजले. आपले शोषण होऊ नये म्हणून
कोणते उपाय? कोणते उपाय?
कोणते उपाय करावे ते समजले. कारण आज मुलगी वाचू लागली पण वाचू शकली नाही. मुलींचे शोषण दूर करण्यासाठी स्वरा सर्वांना प्रयत्न करावा लागेल. त्याद्वारे सावित्रीबाईंना ही श्रद्धा खरी श्रद्धांजली अर्पण होईल आणि त्यांनाही मी त्रिवार नमन करून माझे शब्द इथे संपवते. जय क्रांती, जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.